ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आनंदोत्सव. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाम येथे हल्ला करून निष्पाप भारतीयांना धारातीर्थ पाडलं होतं. त्याचाच बदला म्हणून रात्री भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानवर हल्ला करून बदला घेऊन जशास तसे उत्तर दिल्याबद्दल जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकात पेढे आणि साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
यावेळी मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, सचिन ताडे, पराग पाटील, सुनील ताडे यांनी मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसे उत्तर दिल्याबद्दल आभार व्यक्त करून भारतीय जवानांचे अभिनंदन केलं.
सर्व पक्षीय पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं, काल जे भारताच्या वतीनं पाकिस्तानमध्ये घुसून त्या अतिरा अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला, त्यासाठी आज पेढे वाटून आनंद महोत्सव इथं साजरा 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 करण्यासाठी आपण सगळेजण उभा उभे आहोत. खऱ्या अर्थानं.
यावेळी बजरंग खामकर, विनायक आनिगिरीकर, राकेश पारेख, अर्चना भोजने, प्रियांका धुमाळे, रोहिणी सांबरेकर, अजित पवार, विकी देशमुख, नितीन देसाई, संतोष पवार, प्रथमेश जाखले, ओंकार माने, अभय मासाळे, श्री धनवडे यांच्यासह जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि भारतीय प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्रांती चौकात साखर पेढे वाटप करण्यात आले व शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत रॅली काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.